कॉपीमुक्त, भयमुक्त आणि निकोप वातावरणात होणार आता 10वी आणि 12वीच्या परीक्षा. पुढील आठवड्यात होणाऱ्या 10वी 12वीच्या परीक्षा भयमुक्त, कॉपीमुक्त आणि निकोप वातावरणात व्हाव्या यासाठी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पुढाकार घेऊन शिक्षण विभागाला निर्देश दिलेत. यामुळे आता पालक आणि विद्यार्थ्यांना परीक्षेचं टेन्शन येणार नाही. विद्यार्थी आणि पालकांची काळजी घेतल्याबद्दल माननीय देवाभाऊ यांचे खूप आभार. देवाभाऊंच्या निर्देशानुसार आता संवेदनशील परीक्षा केंद्रांवर ड्रोन कॅमेऱ्याच्या द्वारे निगराणी ठेवली जाणार आहे. परीक्षा केंद्रांच्या 500 मीटरमध्ये सर्व झेरॉक्सची दुकानं परीक्षा कालावधीत बंद राहतील. परीक्षा केंद्राच्या बाहेर प्रशासनामार्फत व्हिडिओ चित्रीकरण करण्यात येईल. सर्व परीक्षा केंद्रांवर भरारी पथकं आणि बैठी पथकं उपलब्ध होतील. परीक्षा केंद्रावर नियुक्त केलेल्या सर्व कर्मचाऱ्यांची फेशियल रेकग्निजेशन सिस्टीमद्वारे तपासणी करण्यात येईल आणि सगळ्यांना अधिकृत असं ओळखपत्र देण्यात येईल. पालक आणि विद्यार्थी तणावरहित वातावरणात परीक्षेला सामोरे जाऊ शकतात. 10वी आणि 12वीच्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझ्या मनापासूनच्या शुभेच्छा.